ठेवलं असेल. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, आम्ही गेले सहा सात महिने प्रश्न विचारत आहे की इथे निवडणुका होणार तरी कधी? जर आपण पाहिलं असेल मागच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर ह्या सरकारने, घटनाबाह्य सरकारने एवढा धसका घेतलेला आहे की महाराष्ट्रात अनेक अशी शहर आहेत जिथे अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत, महापौर नाही आहेत, स्थानिक जनप्रतिनिधी नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, कमिट्या नाही आहेत, पण प्रशासक बसवून भ्रष्टाचार सुरू आहे. आम्ही रोड स्कॅम काढला, सॅनिटरी पॅडचा स्कॅम काढला, स्ट्रीट फर्निचर स्कॅम काढला, ब्युटिफिकेशनचा स्कॅम आता लवकरच लोकांसमोर आणू. हे सगळे स्कॅम होत असताना सेनेटची निवडणूक पण नाही घ्यायची आणि लोकसभेची पण निवडणूक नाही घ्यायची. हा सगळं हे जे धोरण चाललेलं आहे हे लोकशाही मारून टाकलेली आहे महाराष्ट्रात आणि ती पुन्हा जीवित करण्यासाठी आमचा लढा सुरू आहे.
आदित्यजी, अ, केंद्रातून पथक आलं होतं नुकसानग्रस्त भागा शेतकऱ्यांची शेतीची पाहणी करायला. चाळीस मिनिटं हे पथक फिरलं, मात्र असे आरोप केले जात आहे की शेतकऱ्यांना फक्त हायवे लगत असलेल्या जमिनीतील शेतकऱ्यांना भेटले, ग्रामीण भागात ते गेले नाही.
मला वाटतं आपण जर गेले एक वर्ष महाराष्ट्रात फिरत असाल तर सगळीकडे हेच सांगितलं जातं. आपण माझ्यासोबत बांधावर देखील आलेला आहात, शेतकऱ्यांमध्ये आपण चर्चा देखील केलेली आहे.
यानंतर बघूयात माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे आणि माजी मंत्रीच असलेले भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. मात्र न्यूज एटीन लोकमत मात्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. काही दिवसांपूर्वीच या दोन नेत्यांमध्ये जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदावरून मोठा संघर्ष झाला होता आणि त्यामुळे या वादाची किनार या ऑडिओ क्लिपला असल्याचं बोललं जातं आणि ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. न्यूज एटीन लोकमत या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
हा, तर काय झालं आता त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अं, अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हटलं बा हे असं असं आहे. ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही, मला मी तुम्हाला एकच सांगू का, ब- मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे तो टक्कल फोडतो.
पुढे पाहूयात, पीएचडी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर अखेर उपमुख्यमंत्री अजित पवारांना उपरती झाली आहे. त्या वक्तव्यावर अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. अजित पवारांच्या त्या वक्तव्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली होती.
मागच्या लोकांना मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार?
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे विधिमंडळ अधिवेशनात नवा वाद पेटल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांच्या या वक्तव्याविरोधात विद्यार्थ्यांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली होती.
पीएचडीच्या विद्यार्थ्यांवरच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी केलेलं आहे.
त्यांनी काय दिवे लावले असे इकडून तिकडे उड्या मारण्या, ह्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणं इतपत इतपत पीएचडी करणं हे सोपं नसतं.
तर इकडे अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला होता. अजित पवारांना घेरण्याची आयती संधीच विरोधकांना मिळाली होती.
पीएचडी शिक्षणाचा अधिकार हा आमचा आहे आणि हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे.
युवांच्या क्षमतेवर जर प्रश्न चिन्ह उत हे केलं असेल, निर्माण केलं असेल तर हे योग्य नाही.
चहूबाजूने टीका होऊ लागल्यामुळे अजित पवार काहीसे बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे अखेर अजित पवारांना उपरती झाली आणि त्यांनी पीएचडी संदर्भातील वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली.
पीएचडी वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
अजित पवारांच्या उपरतीवर संजय राऊतांनी संसदेत घुसखोरी करणाऱ्या तरुणीचं उदाहरण देत हा खोचक टोला लगावला.
त्यातली एक मुलगी जवळजवळ पीएच डी करते, त्यामुळे अजित पवारांनी तिला काय मार्गदर्शन केलं पाहिजे. तू आता काय करावंस?
विधान परिषदेत चर्चेदरम्यान काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मुद्दा उपस्थित केला होता. सारथीच्या माध्यमातून पीएचडीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, मात्र केवळ दोनशे विद्यार्थ्यांना सारथीकडून शिष्यवृत्ती दिली जात असल्याचं सतेज पाटील यांनी सभागृहात सांगितलं होतं. या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ करण्याची मागणीही त्यांनी केली होती. त्यावर उत्तर देताना अजित पवार यांनी हे धक्कादायक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर या वादाला तोंड फुटलं. मात्र अजित पवारांच्या दिलगिरीनंतरही वाद कायम असल्याचं चित्र आहे. Bureau report, news eighteen Lokmat. यानंतर बघूया, आपल्याला गोळी घातली जाईल असा पोलिसांचा रिपोर्ट असल्याचा धक्कादायक दावा मंत्री chhagan bhujbal यांनी बुधवारी विधिमंडळ सभागृहात केला होता. तसंच मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगेंकडून आपल्याला धमक्या येत असल्याचा आरोपही भुजबळांनी केला. भुजबळांच्या या आरोपांचं जरांगेंनी खंडन केलं. तसंच त्यांनी भुजबळांवर पुन्हा एकदा तोफ डागली आहे.
आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ. अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो.
हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायच्या त्याच्या केशी मागं करून, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि हे कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस हे उभ्या आयुष्यात बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे.
लोकसभेच्या पुणे मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. पुणे लोकसभेचे दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या निधनाने रिक्त झालेल्या जागी लवकरात लवकर पोटनिवडणूक घ्या असे आदेश उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिले. दरम्यान हायकोर्टाने इलेक्शन कमिशनला पुणे पोटनिवडणूक तात्काळ घेण्याचे आदेश दिले असले तरी आयोगाने पुणे जिल्हा प्रशासनाला अद्याप तरी कोणत्याही सूचना मिळाल्या नसल्याची माहिती समोर आली आहे.
हो, पण ते हायकोर्टाचे आदेश निवडणूक आयोग ऐकणार आहे का? या देशामध्ये न्यायालयांचे आदेश ऐकण्याची स्थिती राहिलेली नाही. मग हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टातसुद्धा तारखावर तारखा पडतायत शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात सुनावणीच्या, ही चिंतेची गोष्ट आहे लोकशाहीसाठी. म्हणजे एक प्रकारे घटनाबाह्य कृतींना न्यायालयाचं प्रत्यक्ष संरक्षण मिळते असंच म्हणावं लागेल.
सहा महिन्याच्या आत अगर समजा एखादा उमेदवार त्या ठिकाणी दुःखद निधन त्याचं होतं तर त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक घेतली गेली पाहिजे. हे सगळे नियम आहेत. पण केंद्र सरकारच्या दबावामध्ये येऊन निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वागते आहे त्याचंच काल फटकार माननीय उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला लावलेली आहे. आता तरी सुधारलं पाहिजे निवडणूक आयोग, ही आमचं म्हणणं आहे.
विधानसभा अध्यक्षांसमोरच्या सुनावणीत केसरकरांनी बाळासाहेबांची बदनामी करणारे आरोप केल्याचा दावा अनिल परब यांनी केलाय. केसरकरांच्या याच विधानांवरून ठाकरे गटानं जोरदार हल्लाबोलही केल्याचं पाहायला मिळालं. पण आता केसरकरांनी परब यांनी दिलेली माहिती खोटी असल्याचं सांगत त्यांच्या विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिला.
मंत्री केसरकर यांनी बाळासाहेबांबद्दलचे जे उद्गार काढले हे अतिशय संतापजनक होते.
खरंच संतापजनक आहे.
त्याचं कारण असं आहे की बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय असं सांगत त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि हे करत असताना बाळासाहेबांनी लोकशाहीची कुठली तत्त्व पाळलेली नाहीत. बाळासाहेब मनमानी करत होते. बाळासाहेबांनी कुठल्याही निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे निवडणुका घेतल्या नाहीत. असे वेगवेगळे आरोप त्यांनी आपल्या उलट तपासणीमध्ये केलेले आहेत.
आदरणीय अनिल परब साहेबांनी जे केलेलं आहे, खोटं स्टेटमेंट दिलं, मी न बोललेला मजकूर माझ्या तोंडी घातलेला आहे. हा एकंदरीतच त्या न्यायालयीन प्रक्रियेची जी आचारसंहिता असते त्याचा भंग आहे आणि या संदर्भातलं पत्र हे मी आजच विधानसभा अध्यक्षांना देणार आहे आणि तिथून न्याय न्याय नाही मिळाला तर सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी हरकत नाही. अशा प्रवृत्तींना कुठेतरी थांबवायला लागतं.
नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान सर्वपक्षीय आमदारांच्या एकत्र फोटोवरून सत्ताधारी आणि विरोधकांनी खुमासदार चर्चा त्यांच्यात रंगली. नेत्यांनी एकमेकांना कोपरखळ्या आणि टोमणे मारण्याची एकही संधी सोडली नाही. विरोधी बाकांवरील आमदारांना ऐनवेळी फोटो काढण्यासाठी निरोप देण्यात आला होता. तसंच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फोटोसाठी विधिमंडळाच्या प्रांगणात पोहोचले नाहीत.
तुमचे मधले व्यक्ती आले तर आम्हाला शेवटच्या क्षणात जेव्हा बेल वाजली त्यावेळेस हे आले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आले नाहीत म्हणून, पण हे दोन्ही उपमुख्यमंत्री आले नाहीत अध्यक्ष महाराज. तिथं हे आले असते तर खुर्ची खाली होती ना मुख्यमंत्र्याची अध्यक्ष महाराज, एक बसून गेले असते तिथं. तशी स्पर्धा चालूच आहे अध्यक्ष महाराज, तर हे होऊन गेलं असतं या निमित्तानं.
ती जागा तुमच्याकरता रिकामी ठेवली होती किंवा किमान फोटोत तरी बसून घ्या.
काही सिनियॉरिटीचा प्रोटोकॉल आहे का नाही? जे सात सात वेळा आठ आठ वेळा या विधानसभेत निवडून आलेले आहेत त्यांनी कुठं उभं राहायचं याचा पत्ता नाही.
सन्मान्य सदस्यांनी जी भूमिका इकडे मांडलेली आहे त्याची नोंद घेतली जाईल आणि सर्वांना सन्मानार्थक तिकडे बसायची जागा व्यवस्थित देऊन, पोझिशन व्यवस्थित देऊन आपण फोटो कंप्लीट करू.
पुढे बघत कर्जत जामखेड मतदारसंघात एम I D C व्हावी यासाठी युती सरकारच्या काळात रोहित पवार यांनी प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर अचानक राज्यात सत्तांतर झाल्यानंतर हा प्रस्ताव बारगळला. ते रोहित पवार यांनी अनेकदा आंदोलनं केली, मात्र त्याला यश आलं नाही. एम I D सीचं एम I D सीच्या प्रश्नावर राम शिंदे यांनी uday samant यांच्याबरोबर बैठक लावून जुना प्रस्ताव रद्द केला आणि नव्याने प्रस्ताव अहमदनगर प्रशासनातून मागवला आहे. आणि यावरून आमदार रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामध्ये घमासान सुरू झालंय.
नीरव मोदीचे राग ते करतायत, कदाचित काही अर्धवट व्यवहार राहिला असावा, पण ज्या नीरव मोदीला जेव्हा वि-, जमीन विकली गेली नाही तर घेतली त्यांनी, तेव्हा तुम्हीच आमदार होता, तुम्हीच त्यांना विकली. तर आज आम्ही जी जमीन म्हणत आहोत त्याच्यामध्ये नीरव मोदीची जागा नाही. ग्रामपंचायतले तिथं हिरवा कंदील एम I D सीला दिलेला आहे. उगाच uday samant साहेबांचे कान भरू नयेत राम शिंदेनी.
माझा हिशोब काही बाकी नाहीये. तिथल्या लोकांना आजही विचारा की नीरव मोदीचा हिस्सेदार कोण आहे आणि अख्ख्या कर्जत तालुक्यामध्ये माझी कुठेच जमीन नाहीये. ते जे सांगतायत की जमीन आहे, तिथं कोणाची जमीन आहे, नीरव मोदीची कशी आहे, तिथंच कशी एम I D C आली?
पुढे पाहूयात, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भ्रष्टाचार फोफावला असल्याची टीका काँग्रेस नेत्यांनी केली. अधिवेशनात काँग्रेस नेत्यांनी या प्रकरणाचा मुद्दा मांडला. पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून आयुक्ताच्या भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे आहेत. विधानसभेत हा प्रश्न मांडला होता. मुख्यमंत्री यांनी पत्र देण्यास सांगितलंय आणि या भ्रष्ट आयुक्ताला तातडीने बडतर्फ करा अशी काँग्रेसची मागणी आहे.
एकदम स्पष्ट आहे, त्याचे सगळे पुरावे आमच्याजवळ आहेत आणि म्हणजे मुख्यमंत्र्यांशी आता माझा होणारच मीटिंग, त्यांना आमचं मागणी आहे की त्यांना निलंबित करा आणि वेळ आला तर त्यांना बडतर्फ करा. ज्याप्रमाणे घोटाळे पिंपरी चिंचवडमध्ये जे झालेले आहेत त्याच्यामध्ये आयुक्तालाच आयुक्तच त्याच्यामध्ये सहभागी आहे, त्यामुळे त्या पद्धतीची कारवाई करायला आम्ही लावू.
लोकसभा आणि संसद परिसरात काही जणांनी घुसखोरीचा प्रयत्न केला आणि त्यानंतर देशात एकच खळबळ उडाली. दरम्यान आजही दोन्ही सभागृहात हा विषय चांगलाच तापला. सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर जोरदार आरोपाच्या फैरी झाडल्या. सभागृहात गदारोळ केल्याप्रकरणी लोकसभेतील चौदा आणि राज्यसभेतील एका खासदाराला निलंबित करण्यात आलं. दरम्यान संसदेतील सुरक्षेतल्या संसदेतल्या सुरक्षेतील त्रुटींमुळे आठ सुरक्षा कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली.
सात सुरक्षा अधिकारियों को सस्पेंड कर दिया गया है। जो युवा थे और जिन्होंने ये बदसलूकी की और सिक्योरिटी ब्रीच के जिम्मेदार हैं, उनके ऊपर यू ए पी ए लगेगा। ये भी डेरेक ओब्रायन को राज्यसभा से सस्पेंड कर दिया क्योंकि उन्होंने इस मुद्दे को उठाया। और चौदह हमारे सांसद जो हैं कांग्रेस के भी और अन्य दलों के भी, इसी मांग पे सस्पेंड कर दिए गए हैं लोकसभा से। मैं कहती हूँ आपने ये सारी कार्रवाई की, पर हम मांग कर रहे हैं कि देश के गृह मंत्री हमें आकर जवाब दें कि सुरक्षा में चूक कैसे हुई।
यानंतर Maharashtrachi Khabarbaat या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.